सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव येथील हनुमान पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. नागाव तालुका हातकणंगले येथील हनुमान ग्रामीण बिगर शेती नागरी सहकारी पतसंस्थेची 32वी वार्षिक सर्वसाधारण सभा कैलासवासी मारुती देऊमाळी आभा सभागृहात खेळीमेळीत पार पडली. दीपप्रज्वलन संस्थेचे ज्येष्ठ सभासद पांडुरंग नाता खाडे, राहणार कासारवाडी यांनी केलं. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन गणपती माळी हे होते.
यावेळी बोलताना संस्थेचे चेअरमन गणपती माळी म्हणाले की संस्थेने सुमारे 8 कोटीचा टप्पा गाठला आहे. लवकरच 100 कोटीचा टप्पा पूर्ण करण्याचं उद्दिष्ट बाळगून वाटचाल सुरू आहे. तसेच येत्या काही दिवसात सर्वच शाखांचे RTGS एकाच ठिकाणाहून सुरू करणार आहेत. तसेच सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून पारदर्शक कारभारासाठीही आम्ही कटिबद्ध असल्याचं सांगितलं. तसेच रुकडी शाखेचे सल्लागार अमोल कुलकर्णी, वारणा दूध संघाचे माजी संचालक महावीर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जोशी यांनी अहवाल वाचन केलं. सर्व उपस्थित सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. यावेळी व्हाईस चेअरमन निवास सावंत, माजी सरपंच अरुण माळी, संचालक महावीर रांगोळे, प्रकाश पोवार, सर्जेराव डाफळे, दिलीप शिरोळे, महमद मुलानी, अनिल चव्हाण, जितेंद्र घेवारी, योगेश हराळे, माया इतवडे, माधवी माळी, मुख्य सचिव शशिकांत बिडकर यांच्यासह सर्व शाखांचे सल्लागार, पदाधिकारी, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.